विशालगड व परिसरात झालेले हल्ले प्रतिहल्ल्याची सखोल न्यायालयीन चौकशी करा तसेच महाराष्ट्र शासन इच्छित असलेल्या विधेयक रद्द करा सर्व शेतीमाला हमीभाव निश्चित करून त्यास कायद्याचे संरक्षण द्या यासह विविध मागण्यांकरिता विभागीय आयुक्त कार्यालय येथे आज सकाळी अकरा वाजता संविधान बचाव देश बचाव असे नारे देत भारत जोडो अभियान आयोजित करण्यात आले होते भारत जोडो अभियान आणि समविचारी संघटनांच्या वतीने आज राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालय आणि विभागीय कार्यालयांवर राज्य शासनाने जनसुरक्षा अभियानाच्या जनसुरक्षा अधिनियमाच्या नावाखाली जे विधेयक पारित करण्याचा प्रयत्न कालच्या या अधिवेशनामध्ये केला त्या विधेयकाला आम्ही या निदर्शनाच्या माध्यमातून जाहीर विरोध करत आहोत हे विधेयक राज्य शासनाने मंजूर करू नये आणि ते राज्यामध्ये लागू करू नये यासाठी ही आजची निदर्शनं आम्ही करीत आहोत त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड येथे परवा दिवशी ज्या गावगुंडांनी अतिक्रमण हटावच्या नावाखाली तिथल्या निष्पाप नागरिकांवर निष्पाप मुलाबाळांवर जे अत्याचार आणि अन्याय केले त्यांच्यावर जे हल्ले केले त्या हल्ल्याचा निषेध म्हणून आणि या संपूर्ण प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी म्हणून आजची ही निदर्शने आम्ही संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयावर करीत आहोत त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हा योग्य भाव मिळाला पाहिजे आणि या भावाला कायद्याचं संरक्षण लाभलं पाहिजे यासाठी सुद्धा आम्ही राज्यभर आज ही निदर्शनं करीत आहोत या निदर्शनामध्ये औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथील समविचारी संघटनांचे साथी सुभाष लोमटे प्राध्यापक एच एम देसर्डा प्राध्यापक श्रीराम जाधव ॲडव्होकेट आभा टाकसा मेराज भाई सिद्दीकी अली खान आणि आमचे सगळे सहकारी मित्र आणि कार्यकर्ते या निदर्शनामध्ये आज सहभागी झालेले आहेत जनसुरक्षा विधेयक हे जरी आपल्याला बोंडस नाव धारण केलेलं विधेयक वाटत असलं तरी हे जनसुरक्षा विधेयक आम्हा भारतीय नागरिकांची मुस्कटदाबी करणारं विधेयक आहे आम्हा भारतीय नागरिकांचा बोलण्याचा आवाज हिरवून घेणार हे विधेयक आहे लोकशाहीमध्ये आम्हाला शांततेच्या मार्गाने रस्त्यावर उतरून शासनाच्या चुकीच्या धोरणावर आणि योजनांवर जनतेच्या नजरेमध्ये काही गोष्टी आणून देण्यासाठी रस्त्यावर उतरण्याच्या या शांततेच्या आंदोलनाला रोख लावण्याचा हा प्रयत्न आहे आणि म्हणून जनसुरक्षा विधेयक या राज्यामध्ये शिंदे आणि फडणवीस आणि अजित पवार सरकारने लागू करू नये आणि मार्गाने आंदोलन करणाऱ्या लेख लिहिणाऱ्या बोलणाऱ्या लोकशाहीमध्ये नांदणाऱ्या आम्हा कार्यकर्त्यांवर आणि त्यांच्या संघटनांवर अघोषित बंदी ही जाहीर करू नये अशी एक मागणी आम्ही या निदर्शनाच्या माध्यमातून आज करीत आहोत धन्यवाद